आता जनता जनार्दनालाच मतपेटीतून निर्णय घ्यावा लागेल, आमदार अपात्रता निकालानंतर रोहित पवारांची पहिली प्रतिक्रिया. आज महाराष्ट्राच्या राजकारणातील ऐतिहासिक दिवस असून संपूर्ण देशाचं लक्ष महाराष्ट्राच्या राजकीय घडामोडींकडे लागलेलं आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर आमदार अपात्रता प्रकरणाचा निकाल नुकताच त्यांनी जाहीर केला आहे. शिवसेना एकनाथ शिंदेंचीच असा निर्णय राहुल नार्वेकर यांनी जाहीर केल्याने ठाकरे गटाला मोठा धक्का बसला, तर शिंदे गटात आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणावर आता राजकीय वर्तुळातून विविध प्रतिक्रिया येत आहेत. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनीही या प्रकरणावर आपली प्रतिक्रिया दिली आहे. अपेक्षित पण दुर्दैवी निकाल असल्याचं त्यांनी म्हटलंय. रोहित पवार यांनी ट्विट करत आपली प्रतिक्रिया दिली असून त्यांनी म्हटलंय की आता कोणत्याही दबावाशिवाय आधी सर्वोच्च न्यायालयातूनच संविधानाच्या बाजूने खरा न्याय मिळेल आणि नंतर लोकशाहीच्या माध्यमातून जनता जनार्दनालाच मतपेटीतून निर्णय घ्यावा लागेल, असं त्यांनी म्हटलंय. Bureau report, SBN Marathi, Mumbai.